नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, 22 एप्रिल 25 रोजी काश्मीरच्या बैसरण परिसरामध्ये अतिरेक्यांनी मोठा हल्ला चढवला. त्या हल्ल्यामध्ये 26-27 निरपराध भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला, त्यांचे प्राण त्यांना गमवावे लागले. मित्रांनो, हे अतिरेकी सीमा ओलांडून आतमध्ये आपल्या भारताच्या सीमेमध्ये आले आणि हल्ला करून आणि पळून गेले आणि मग नंतर आपली यंत्रणा तिथे पोहोचली. बरं, हा काही पहिलाच हल्ला आहे का अतिरेक्यांचा? तर नाही. गेल्या 50 वर्षाचा जर आपण इतिहास बघितला तर तो असाच आहे. अतिरेकी सीमा ओलांडून थेट आपल्या भागामध्ये येतात, हल्ला चढवतात आणि लोकांचा जीव घेतात, प्राण घेतात, निरपराध लोकांना ठार करतात आणि खुशाल पळून जातात. आणि पळून गेल्यानंतर मग आपली यंत्रणा तिथे पोहोचते. मित्रांनो, हे असं का प्रत्येक वेळेला घडतं आहे? आपण कधी धडा घेणार आहोत? आपलं सीमा सुरक्षा दल असेल, टेहळणी पथकं असेल, CBI असेल, CID असेल, आता अतिशय आधुनिक असं तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे, त्याचा उपयोग करून आपल्या सीमा सुरक्षित करण्याची जबाबदारीसुद्धा आपली आहे. तिथे आपण कुठेतरी गाफील राहतो का? आपली यंत्रणा कुठेतरी बेसावध राहते का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात मित्रांनो. तर ते होता कामा नये. आपण दक्ष राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे आणि अतिरेकीमध्ये येणारच नाहीत याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, मला जे सुचलं, जे पटलं ते या माध्यमातून मांडलेलं आहे. आपल्याला जर आवडलं असेल तर Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, बेल बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.